नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे पाडवा. तर पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस खूप खूप स्पेशल आहे. तर स्पेशल यासाठी की आज आहे रुद्रांशचा बर्थडे आणि त्याच्यासाठी बर्थडे गिफ्ट म्हणून ही सायकल आणलेली आहे. तर सायकल आणल्यापासून त्याचं चाललं होतं की पूजा कधी करायची. तर काल रात्री पण सायकलची पूजा केलेली आहे, पण आज पाडवा आहे म्हणून आज पण सायकलची पूजा करतोय. तर रुद्रांशला पूजा करायला खूप आवडतं. तर आज संध्याकाळी रुद्रच्या बर्थडेचं सेलिब्रेशन करणार आहे. तर छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे त्याचे फ्रेंड्स वगैरे बोलवून. तर व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. 2-3 महिन्यापूर्वी त्याची सायकल तुटली होती. तर तो रोज म्हणायचा, मला कधी सायकल आणायची, मला कधी सायकल आणायची. तर त्याला तुला बड्डेला सायकल आणू म्हणून थांबवलं होतं. तर तो वाट बघत होता, कधी माझा बड्डे येणार, किती दिवस राहिलेत, सारखं विचारायचा, अजून किती दिवस राहिला आहे बड्डे, अजून किती दिवस. फायनली आज त्याला सायकल आणली आणि रुद्राच्या सायकलची पूजा झाल्यानंतर इकडं आहोंनी पण त्यांच्या बाईकची पूजा केली. दुपारी अचानक पाऊस आला आणि पावसामध्ये मी काढलेली रांगोळी धुवून गेली. रांगोळी काढायला मला 2 तास लागले होते, पण पावसाला धुवून टाकायला 1 मिनिट पण नाही लागलं. तर इकडे आमची चालली आहे बर्थडेच्या डेकोरेशनची तयारी. तर इकडं माझं फुगे फुगवायचं काम चाललं आहे. मी आणि रुद्राचे पप्पा दोघेजण फुगे फुगवत आहे आणि सगळे फुगे हवेमुळे किचनमध्ये उडून जात आहेत. तर रुद्रांशला म्हणलं मला फुगे आणून दे. तर त्याचं चाललंय फुग्यांबरोबर खेळायचं काम. तर डेकोरेशनसाठी मी एक जुगाड केला. तर हे आहे आपलं फरशी पुसायचं जे मॉप आहे त्याची स्टिक आहे. तर त्या स्टिकला मी हे फुगे गुंडाळले आहेत, दोऱ्याने फुगे बांधलेले आहेत. आणि हे असं झालं आहे आमचं फायनल डेकोरेशन. बसा.
तर इकडे बर्थडेसाठी सगळी मुले आलेले आहेत, रुद्रांशचे फ्रेंड्स वगैरे आणि आमच्या चाळीतील सगळे आलेले आहेत. तर आता आम्ही वाट बघतोय रुद्रांशचे काका काकू येण्याची. तसं तर रुदूला सकाळीच काकांकडून बर्थडे गिफ्ट भेटलेलं आहे. तर इकडे सार्थकची मम्मी, पिल्लूची मम्मी आणि शर्विलची मम्मी आलेले आहेत. थोडा वेळ काका काकूंची वाट बघितली आणि त्यानंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात केली. म्हटलं सेलिब्रेशन चालू आहे तोपर्यंत ते पण येतील. तर सुरुवातीला मी औक्षण करून घेतलं.
शर्विल थांब, शर्विल थांब जरा.
तर केक कट केल्यानंतर मुलांना खायला वडापाव, चॉकलेट आणि केक्स दिला. तर बर्थडेचे फोटो मी व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहेत.
आणि आत्ता रुद्रचे काका आणि शंभू आलेले आहेत.
Thank you. Happy birthday कर. मग द्यायचं फुग सगळं द्यायचं तुला. कर.
तर असं झालं रुद्रांशच्या बर्थडेचं सेलिब्रेशन. तर आता रुद्रांशला घाई झाली तर गिफ्ट्स बघायची.
काय नाही. टिपी.
वा, टिफिन. वाव,
7 नंबर. तुम्हाला दाखवतो.
कोणी आणलाय टिफिन?
मौनी बघण्यातलं मौनी आणि हे सार्थक.
हां, रुद्रांशच्या फ्रेंडनी है ना. हां, अजून काय?
अजून गोंधळे ना
दादा म्हणायचं त्याला.
दादानी हे दिलंय.
हां, युनिकॉर्न आहे ना त्याच्यावर.
आणि पण हे असं चेन असं कर.
हां, थांब थांब.
अजून शोधच बिस्किट आणले
हां,
आणि सार्थकने ही आणि हे त्याचं नाव की कोण येत
दादा.
दादानी पेन गेले. अजून सार्थकने हे पण आणलंय अजून. आज मला काढ,
हे रुद्रांशला पाहिजे होतं ना.
मी तुम्हाला काढून दाखवतो. चला आता कसं काढायचं?
अहो, इकडून काढायचं. एक मिनिट हा.
उलट का? उई पेन्सिल, पट्टी, पेन्सिल, शार्प. उई कसला शार्पनर आहे.
आणि ती हे बघ की इरेजर बघ ना कसलं आहे.
कसलं
बघ, तुला पाहिजे होता ना असला
कसलं
फीलचा असला. तू म्हणत होता की मला असला रबर घ्यायचा.
कसला?
ही रबर ही पाहिजे होता ना तुला.
हा हा, पट्टी पण आणलंय यानं. आणि सगळं दोन दोन पेन.